तर सांगलीत आल्यापासून माझ्या सकाळच्या चहाचं टायमिंग झालं आहे पावणे दहा. जरा जास्तच झालं, पण यालाच म्हणतात माहेरचं सुख. चहा वगैरे पिऊन मी आले ब्लाऊज न्यायला, कारण सगळे ब्लाऊज मी सांगलीमधूनच शिवून नेते. आणि पावसाचं तर काय बोलायलाच नको, दिवसभर येतो जातो येतो जातो. घरी आल्यानंतर मला प्रश्न हा पडलेला की एक कप केक छोटा आणि बाकीचे दोन मोठे कसे? थोड्या वेळाने माझं डोकं तरी असलं जाम दुखायला लागलं, म्हणजे मला सहन होईना इतकं. मग भावाने बाम वगैरे लावून चेपून दिलं. एक झोप काढून निघाले परतीच्या प्रवासाला, कारण आज जायचं होतं गावी. आणि त्यात वारीमुळे बस बंद असल्यामुळे बस मिळणं मुश्किल. खूप वेळ थांबल्यानंतर एक बस आली, पण त्यात पण जाम गर्दी होती, म्हणजे आज पण उभारूनच जायला लागणार होतं. दुसऱ्या बसची वाट बघत थांबलो तर उशीर होईल म्हणून त्याच बसमध्ये बसलो. बाहेरचं वातावरण पण खूप भारी झालेलं आणि मला असंच वातावरण आवडतं. शिरडोनच्या आसपास बस नाश्त्याला थांबली. मला तरी स्प्राईट किंवा आईस्क्रीम खायची इच्छा झालती, पण वातावरण बघता नको म्हटलं. मग नाश्त्याला मिसळ घेतली. सांगोलमध्ये आल्यानंतर भेळ खाल्ली. घरी थोडंसं खायला घेतलं आणि घरी आलो. Bye bye.